सोलापूरमध्ये होता श्री सिद्धेश्वर कृषी महोत्सव. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ते पाहणार आहोत. इथं भरपूर सारे वेगवेगळे कृषी प्रदर्शनाच्या निमित्त प्राणी हे आले होते आणि त्यासोबतच शेतकऱ्यासंबंधित जे काही साहित्य आहे ते सुद्धा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सोलापूर कृषी प्रदर्शन 2026. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शन बघण्यासाठी सोलापूरमध्ये. तर हे कृषी प्रदर्शन आपल्या सोलापूरमध्ये होम मैदान यावरती भरलेलं आहे. तर मित्रांनो, तर आपण आज जाऊन पाहणार आहोत विविध स्टॉल आणि इथं कोणते कोणते जे प्राणी आलेत ते आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा. तर मित्रांनो, गड्डा यात्रा आता आपल्या सोलापुरात लवकरच भरणार आहे. तर दरवर्षीप्रमाणे यावर्षी कृषी प्रदर्शन गड्ड्याच्या अगोदर भरलेलं आहे होम मैदानावरती. तर हे 22 डिसेंबरपासून चालू झालेलं आहे आपल्या होम मैदानावरती. तर या कृषी प्रदर्शनमध्ये शेतकऱ्यांचे जे विविध साहित्य असतात व जे आपले बैल असतील, विविध प्राण्यांचा इथं मेळावा भरतो. तर तुम्ही सोलापूर होम मैदानावरती येऊन हे प्रदर्शन पाहू शकता.
तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकताय भरपूर अशी गर्दी जी आहे ती आपल्या होम मैदानावरती आलेली होती. इथं भरपूर सारे सोलापूरच्या आजूबाजूच्या तालुक्यातून सुद्धा लोक जे आहेत ते आले होते. मूळतः शेतकरी जे आहेत ते येणार असल्यामुळे आपल्या इथे जे आहे जे दर आहे ते 10 रुपये फक्त ठेवण्यात आला होता, जेणेकरून भरपूर सारे शेतकरी आणि इतर लोकही या जो कृषी प्रदर्शन भरला आहे याचा लाभ घ्यावे. आतमध्ये गेल्या गेल्या तुम्हाला सुरुवातीला जे आहे श्री सिद्धेश्वर महाराज यांची जी मूर्ती आहे ती दिसणार आहे. श्री सिद्धेश्वर महाराज हे जसं की आपल्याला माहिती असणार सोलापूरचे ग्रामदैवत आहेत व त्यांच्या नावाने जे आहे हे जे कृषी प्रदर्शन आहे याचं आयोजन करण्यात येत असतं. तर तुम्ही बघू शकताय किती सुंदर अशी ही श्री सिद्धेश्वर महाराजांची मूर्ती आहे. तर गेल्या गेल्या जे आहे ते आपल्याला इथं ड्रोनचं जे आहे ते सादरीकरण करताना दिसण्यात आलं होतं. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे ड्रोन जे आहेत फवारणीसाठी यूज केले जातात. तर आता आपण जे आहे प्रत्येक स्टॉलवरती जाणार आहे आणि तेथील जे लोक आहेत त्यांचं स्टॉलबद्दल व त्यांच्या साहित्याबद्दल माहिती घेणार आहोत व जर तुम्हाला कुणाला शेतकरी बंधूंना यांचे काही इक्विपमेंट किंवा पार्ट्स पाहिजे असतील तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तुम्ही त्यांना डायरेक्ट भेटू शकताय. तर व्हिडिओ नक्कीच पूर्णपणे बघा.
नमस्कार, मी शुभम राजेंद्र कुलते, शक्तिमान या कंपनीमध्ये as a spare part manager आणि सेल्स मॅनेजर आहे. तर आपल्यासाठी इकडे रोटावेटरची आपल्याकडे जरी माहिती तुम्हाला हवी असेल तर शेतकरी बांधवांसाठी जास्तीत जास्त जो 5 फुटी रोटावेटर लागतो गद्दीसाठी, ऊसाच्या गद्दीसाठी जास्तीत जास्त लागणारा रोटावेटर आहे आपला 5 फुटी. आमच्या मॉडेलचं नाव आहे सेमी चॅम्पियन. 1,13,000 याचं कोटेशन अमाऊंट आहे, निगोशिएबल आहे आणि सगळ्यात जास्त खप असलेला हा आत्तापर्यंतचा आमचा रोटावेटर आहे. आणि आतापर्यंत सगळ्यात जास्त जो रोटावेटर आहे तो खप होणारा अंतर्गत मशागतीमध्ये ऊसाच्या, तर हा म्हणजे रिव्हर्स फॉरवर्ड, ह्या 2.5 आणि 3 या 2 फुटांमध्ये हा रोटावेटर येतो. त्याच्यामध्ये सारापत्रासहित तुम्हाला 65,500 आणि 68,500 अशा किमतीमध्ये तुम्हाला हे रोटावेटर उपलब्ध आहे. आणि ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून अतिरिक्त जे काही एक्स्ट्रा स्पेअर पार्ट, ऑटो आणि प्रोडक्ट पाहिजे असतील तर तुम्ही भोला ॲग्रो एंटरप्राइजेसला एकदा नक्की भेट द्या.
पत्ता सांगितलं दादा.
बाळे सोलापूर, दळवे पाटील ऑटोमोबाईलच्या साईडला. आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9423337197.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर हे आपल्याकडे डबल पॉवरचं पंप आहे. तर ही दूध काढणे मशीन आहे. ही 20 ते 25 मिनिटात 25 लिटर केंड येतं याला. 25 लिटर केंड येतं, 300 लिटर दूध संकलन करू शकतो पंप. हे आपल्याला डबल बकेट, सिंगल बकेट आपण स्वतः चालवू शकतो. एक 10 ते 20 गायींसाठी चालवू शकतो. हे घरगुती वापरण्यासाठी पिठाई गिरणी आहे आपल्याकडे. ही 14 इंची पाळी येते, प्युअर कुरुंदाई दगड येतो. 20 ते 25 किलो ताशी ॲव्हरेज आहे याला. दगड आतमध्ये येतो, घरगुती वापरण्यासाठी अतिउत्तम आहे. आपला पत्ता मोहोळ रोड, कुरुल रोड, जुना विजापूर रोड, मोहोळ.
तर इथं मित्रांनो, कृषी प्रदर्शनमध्ये तुम्हाला आधुनिक शेतीसाठी लागणारे मोठे मोठे ट्रॅक्टरसुद्धा जे आहे इथं ठेवण्यात आले होते प्रदर्शनासाठी. आणि त्यासोबतच इतर बाकीचे जे आधुनिक शेतीसाठी लागणारे इतर साहित्य असतात ते सुद्धा इथं ठेवण्यात आले होते. तर सर्वच ट्रॅक्टर्स आणि त्यासोबतच जे इतर साहित्य आहेत यांना जे आहे चांगला शेतकऱ्यांकडनं प्रतिसाद भेटत होता. भरपूर अशी गर्दी जी आहे ती ही साहित्य पाहण्यासाठी करत होते.
तर ड्रोन जे हल्लीच्या काळामध्ये खूप असं प्रसिद्ध होत आहे फवारणीसाठी, ते सुद्धा या प्रदर्शनामध्ये देण्यात आले होते.
माझं नाव अनुराग ढुमणे, मी मारुत कंपनीकडून आहे. तर हा आपला मारुत कंपनीचा AG 365 model number आहे ड्रोन. याच्यासोबत तुम्हाला 10 लिटरची टाकी येते. तर 10 लिटरमध्ये तुम्ही एक 7 मिनिटामध्ये 1 एकर क्षेत्र कंप्लीट करू शकता. प्लस त्याच्या अजून आपण त्याच्यासोबत 30,000 mAhची बॅटरी देणार आहे, जे की एकदा फुल चार्ज केली तर 4 ते 5 एकर स्प्रे करण्याची कॅपॅसिटी आहे बॅटरीची.
तुमचं हे ॲड्रेस कुठे आहे नेमकं? म्हणजे
ॲड्रेस आपला सोलापूरमध्ये डीलर आहेत, अक्कलकोट सोलापूरमध्ये सागर ककमारे, त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर 9112855735.
तर मित्रांनो, शेतकऱ्यांच्या साहित्यासोबतचे स्टॉल यासोबतच इतर स्टॉलही इथं प्रदर्शनामध्ये लागले होते. त्यामध्ये मूळतः जे आहेत लघु उद्योग यांचे स्टॉलसुद्धा इथे मोठ्या प्रमाणामध्ये होते. त्यासोबतच इथं तुम्ही बघू शकताय मसाल्याचे स्टॉल आहे, जे की आपलं महाराष्ट्रीयन मेड असणार आहे. त्यासोबतच जे बाकीचे शेतकऱ्यांचे पण इथे जे आहेत मोठ्या प्रमाणामध्ये लागणारे जे स्टॉल आहेत ते इथं अवेलेबल आहेत. तर सर्व स्टॉलला जे आहे चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद जो आहे तो नागरिक करत होते आणि त्या साहित्याबद्दलची जी माहिती आहे किंवा त्या संबंधित जे काही सर्व गोष्टी आहेत ते त्या लोकांना विचारत होते.
माहिती सांगा.
स्टार्ट.
माझं नाव अमोल महादेव वरटे. मी ॲग्रीवाय फार्माटेकमधून बोलतो आहे. हे फवारणी मशीन आहे.
पहिलं माहिती घे, मग बाईट घेऊ.
चालेल.
माहितीच घेतो. माहिती सांगा पहिलं डायरेक्ट.
म्हणजे
तुम्ही माहिती सांगा, आम्ही शूट घेतो.
तुम्ही सांगा कंटिन्यू, आम्ही नंतर शूट घेऊ.
हां, हे फवारणी मशीन आहे. त्यासोबत आपण सहा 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 अवजार अटॅचमेंट करू शकतो. एक फवारणी, अजून एक पेरणी, बाळ भरणी, वखार, सरी सोडणं, अजून एक कोळपणी मशीन. हे सहा आपण अटॅचमेंट लावू शकतो आणि एकदम आपण अफोर्डेबल आहे. अजून हे आपण कसं कसं पाहिजे तसं ॲडजस्ट करू शकतो.
किती तास चालते?
असं हे ह्याची बॅटरी नाही ना, म्हणजे 5-6 तास चालते. आणि हे 1 लिटरमध्ये हे 1 एकर फवारणी करतं आणि 1 तासात, कमी वेळेत कमी आणि मजुरी वाचते.
आणि अच्छा.
अशी नाही की बाबा मजुरीला एक माणूस एक्स्ट्रा लावा, आपलं घरचे माणूस असलं की एका दिवसात होतं. कमी शेती असली तर त्यांना खूप चांगलं आणि मोठी शेती असली त्यांना बी चांगलं. कारण जास्त आपण असं असं बी बैलं लावलो 2,500-3,000 रुपये बैलांसाठी आणि उरलेले 500-600 रुपये माणसासाठी.
काय याची किंमत काय आहे?
ह्याची किंमत आहे 26,000.
जर त्यासोबत जर आपल्याला 4 अवजार आणि ह्याचं घ्यायचं असेल पेरणीचं आणि प्लस फवारणी, ह्याचे टोटल ऑफरमध्ये 30,000ला पडून जाईल.
आपला ॲड्रेस काय आहे?
कॉन्टॅक्ट नंबर आहे,
आमचा ॲड्रेस आहे ॲग्रीवाईव फार्माटेक, देव तळवडे, पुणे.
नंबर सांगा तुमचा.
नंबर आमचा इथं आहे आता सध्याला.
सांगा नंबर वाचून सांगा.
नंबर आहे 7709684157.
तर या प्रदर्शनामध्ये खाजगी स्टॉलसोबतच सरकारी जे विभाग आहेत ह्यांचेसुद्धा जे आहे ऑफिशियल स्टॉल इथं लावण्यात आले होते. तर या विभागामार्फत जे आहे विविध योजना ज्या आहेत शेतकऱ्यांसाठी व शेतीसाठी इथं देण्यात येत होते आणि या स्टॉललासुद्धा जे आहे लोकांकडनं चांगला प्रतिसाद भेटत होता. तर या प्रदर्शनामध्ये जे आहे शेतकऱ्यांच्या संबंधित व शेतीसंबंधित जे काही आवश्यक गोष्टी आहेत ते इथं आयोजित करण्यात आले होते. त्यामध्ये बियापासून ते खतापर्यंत सर्व प्रकारचे जे महत्त्वाच्या गोष्टी आहेत शेतीसाठी ते इथे होते. तर शेती व साहित्य सोडून इतर बाकीचे जे स्टॉल आहेत ते सुद्धा लावण्यात आले होते. त्यामध्ये टू व्हीलर असतील, ट्रक असतील किंवा जे बाकीचे इतर स्मार्टफोन्स आणि नवीन प्रकारचे जे टेक्नॉलॉजीवाले इक्विपमेंट आहेत यांचे स्टॉलसुद्धा होते.
हे ऑल बॉडी मसाज, मानेला, पाठीला, कमरेला, गुडघ्याला, डोक्यापासून तळपायापर्यंत ऑल बॉडी मसाज. मानेचे दुखणे, कमरेचे दुखणे, कमरे सायटिकेचे त्रास, मणक्याचे त्रास, तळपायाला, हातपायाला मुंग्या येणे, वात येणे, डोक्याचे दुखणे, पाठीचे दुखणे, मणक्याचे त्रास, पोटरीचे दुखणे, ऑल बॉडी मसाज, डोक्यापासून तळपायापर्यंत. त्याला साईड इफेक्ट कोणताही नाही.
ते किती वेळ चार्जिंग राहते चालू?
हे चार्जिंग हा, सप्लायवरती चार्जिंग नाही.
इलेक्ट्रिक लावून प्लस.
मान, पाठ, कंबर, गुडघी, मांडी, पोटरी, ऑल बॉडी मसाज.
पत्ता सांगा की तुमचा.
हो.
पत्ता सांगा अजून एकदा.
मालेगाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. डोक्यापासून तळपायापर्यंत ऑल बॉडी मसाज. 81050101.
तर मित्रांनो, आता जे आहे आपण पाहतोय तो म्हणजे पक्ष्यांचा स्टॉल. तर तुम्ही जे आहे इथं हे पक्षी जे आहेत घेऊ शकताय व त्यासोबतच इथं या पक्ष्यांसंबंधित सर्व माहिती जी आहे ती देण्यात येत होती. या स्टॉलला जे आहे खास करून जे चिमुकली मंडळी होती ह्यांचा चांगला प्रतिसाद भेटत होता. तर या प्रदर्शनामध्ये शेतकरी यांच्या साहित्यासोबतच जे महाविद्यालय आहेत यांचेसुद्धा स्टॉल लावण्यात आले होते, जिथे काही जे चित्रकार आहेत ते कॉलेजतर्फे आलेले होते आणि काही ठिकाणी जे आहे कॉलेजची माहिती सांगण्यासाठी सुद्धा तिथं स्टॉल अवेलेबल करण्यात आले होते. तुम्ही बघू शकताय किती अप्रतिम व सुंदर असे हे चित्र जे आहेत या चित्रकाराकडनं काढण्यात आलेले होते आणि इथं जे आहे त्यांच्या चित्रकलेचे प्रदर्शन करण्यात आले होते. तर आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे इथं जे आहे ते चित्रकार लाईव्ह जे चित्र काढत होते व त्यासाठी त्यांची काही जी छोटी फी होती ते ते घेत होते व लाईव्ह जे आहे चित्र ते काढत होते, ज्याला पण खूप चांगला प्रतिसाद भेटत होता. तर यावर्षी जे आहे इथं एक नवीन प्रदर्शनामध्ये क्लब चालू करण्यात आला होता, तो होता रोज क्लब ऑफ सोलापूर यांच्याकडनं आयोजित करण्यात आलेलं रोज एक्सपो. तर इथं जवळजवळ 550 प्रकारचे गुलाब जे आहेत त्यांची व्हरायटी इथं ठेवण्यात आली होती आणि इथं भरपूर असा सुगंध दरवळत होता फुलांचा. तर या संबंध त्यांची आपण माहिती घेऊ मॅडमकडनं.
नमस्कार, मी सौ Shanta Yelamkar, the Rose Club of Solapur या क्लबची मी एक पदाधिकारी आहे. 33 वर्ष बंद पडलेला हा रोज क्लब सोलापूरमध्ये गेल्या वर्षापासून श्री प्रकाशजी भुतडा सरांच्या संकल्पनेतनं परत उभारला. याच्यामध्ये आम्ही 50 सभासद असून गेल्या वर्षी पण आम्ही हे प्रदर्शन भरवलं होतं. यावर्षी आम्हाला खास शेतकी कृषी प्रदर्शनामध्ये आम्हाला आमंत्रित केलं. याच्यामध्ये 50पेक्षा जास्त प्रकारची 500हून जास्त गुलाब फुलं, मेक्सिकन सनफ्लावर, हिरवी जास्वंदे आणि निशिगंध आणि इतर बऱ्याचशा फुलांचा समावेश आहे. पुष्परचने स्पर्धेमध्ये जवळपास 200पेक्षा जास्त लोकांनी भाग घेतला आणि उदंड प्रतिसाद दिला. आणि आज ह्या प्रदर्शनास आत्तापर्यंत 20,000पेक्षा जास्त लोकांनी भेट दिली असून सर्वांनी खूप आनंद व्यक्त केलेला आहे. हे प्रदर्शन भरण्याच्या पाठीमागे आमचा असाही एक हेतू आहे की पुढे चालून शेतकऱ्यांना या प्रकारची गुलाब शेतीची लागवड करण्यात यावी, बचत गटांना या प्रकारचे फुलं विकण्याचं, बुके करण्याचं प्रशिक्षण मिळावं, त्याच्यामधून त्यांना आर्थिक अर्थार्जन व्हावं, हाही उद्देश आमच्या भुतडा सरांनी व्यक्त केलेला आहे. आणि आम्ही सर्वजण श्री भुतडा सर यांच्याबरोबर सहर्षपणे आम्ही काम करत आहोत. रोज क्लब याच्यापेक्षा पण जास्त पुढे जाईल यामध्ये शंकाच नाही.
तर या प्रदर्शनामध्ये दरवर्षीप्रमाणे जे शेतकऱ्यांचे मित्र समजले जाणारे प्राणी असतात, जसे की गाई, बैल यांचंसुद्धा जे आहे इथं आणण्यात आले होते लोकांना दाखवण्यासाठी व त्याबद्दलची माहितीसुद्धा जी आहे ती लोकं देत होते. तर इथं भरपूर प्रकारचे जे आहेत गाई, बैल इथं आले होते. त्यासोबतच त्यांचे वारसेसुद्धा इथं आणण्यात आले होते. पण या व्हिडिओमध्ये बघू शकताय, या जनावरांची काळजी घेताना त्यांचे जे मालक आहेत, जसं की आपल्या मुलांची काळजी घेत असल्याने यांना थंडी वाजू नये म्हणून त्यांच्यावरती जे आहे एक प्रकारचं जे पांघरूण आहे ते हातरण्यात आलं होतं, कारण त्यांचा थंडीपासून बचाव होण्यासाठी. तर या प्रदर्शनामध्ये जे आहे खाण्यासाठी सुद्धा सोय करण्यात आली होती. इथं वेगवेगळ्या व्हरायटीचे फूडचे जे स्टॉल आहेत ते लावण्यात आले होते आणि इथं सर्व प्रकारचे डिशेस जे आहेत ते अवेलेबल होते. तर या स्टॉलला सुद्धा भरपूर असं प्रतिसाद लोकांकडनं भेटत होता. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ आम्हाला तुम्ही कॉमेंट करून सांगा व त्यासोबतच शेतकरी आणि त्यांच्या संबंधित केलेले हे असे आणखीन महोत्सव झाले पाहिजेत का, तुम्ही आम्हाला कॉमेंट करून सांगू शकताय. आणि हे जे चांगलं इनिशिएटिव्ह आहे ते श्री सिद्धेश्वर संस्थांकडनं घेतलेलं आहे व ह्याच्यामुळे भरपूर असे शेतकऱ्यांना जे मदत होती, शेतकरी एकत्र येतात. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला आम्हाला कॉमेंट करून सांगा. असंच चांगल्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.